शिव पार्वतीच्या सुताला त्या
दंताला.
शिव पार्वतीच्या सुताला त्या एकदंताला. शिव पार्वतीच्या सुताला त्या एकदंताला.
शिव पार्वतीच्या सुताला तो एक दंताला. शिव पार्वतीच्या सुताला एक दंताला.
शिव पार्वतीच्या सुताला त्या एकदंताला. शिव पार्वतीच्या सुताला त्या एकदंताला.
गुरु वाचून व्यर्थ दिन हो गुरु
दंताला. शिव पार्वतीच्या सुताला त्या एकदंताला.
शिव पार्वतीच्या सुताला तो एक दंताला. शिव पार्वतीच्या सुताला तो एक दंताला.
चला.
चला.
काय हो बाई, अहो झाली का तुमची तयारी?
सगळ्यांची तयारी झाली.
काय सांगता काय, म्हणजे सगळ्या पूर्वी नाक्यावरती थांबल्यात. पण काय हो, ते जे म्हणणं आहे का मेळा का सुना, बरोबर आहे का नाही?
फुट नाही जुना.
ती वरच्या आईची ठोक मावशी का नाही, मी तिला हाक मारून घेते. ए पोरीनो, मावशीला हाक मारून घ्या, मावशीला.
अगं गाय एका म्हैसेत यायला आले तरी म्हण.
आले म्हणायचं ती गेले म्हणलं तुमच्या नादानं मी गाव भडले ना.
अगं घाबरले, काय करतो तीस घरात?
माझ्या पाठीमागाला काम धंदा.
काय ग?
सकाळ सकाळ उठले आणि काडीत बसले झाडून लोटून.
काय? हा.
माझ्या पाठीमागाला राडा बाई.
काय ग?
10-15 म्हशी, 7-8 बैल, 2-4 नवरे, एक पोरग.
दोन चार नवरे एकदम आहेत का?
एक नवरा 2-4 पोर.
त्यांचं काय झालं?
मला बाई पाट पाट या पुरी माझ्या नावानं आडत बसतान.
हा.
चरबी घेतली गेले म्हशी धार काढायला.
काढायला.
धार काढते धार काढते कुठं म्हैस दूध देती?
का ग?
म्हणा नवरे आता 80,000 रुपयाची म्हैस घेतली, ही म्हैस दूध का द्यायना?
म्हैस घेतली. का बरं द्यायना?
मोबाईलची बॅटरी लावून पाहते, म्हैस राहिली बाजूला, मी रेड्या खाली धार काढायला बसले ना.
हा. मग तुला म्हशीचा आणि रेड्याचा फरक नाही कळला का?
बाई मी तरी विचार केला, म्हणलं माझ्या म्हशीला 4 सड्या हा एकूण एकूण लागतोय.
काय ग?
झाली तयारी, मी माल विचारते.
झाली ना. विचार.
चला नंबर 1.
काय म्हटली का बाई?
काय घेतलं?
मी माल घेतला पाहिजे असं तुझ्या डोक्यात आहे.
हा हा का
आज तर मग मी माल घेते, साधा सरळ सोपा एकदम सुटसुटीत घेतला.
साधा घे, सरळ घे, सुडसुडीत काय घेऊ नको.
घेतला. का बरं का बाई?
बाई मागच्या टायमिंगला मी सुडसुडीत घ्यायला गेले, 9 महिने 9 दिवस गुटगुटीत होते.
गेलीस? अगं येडे, तुझा नियम चुकला म्हणून अशी भानगड झाली.
आज झालं काय?
मी माल घेते चक्का.
काय घेतलं? हाय का पक्का?
अगं म्हणून ते घेतलाय ना, एकदम साधी साडी, एक दाणे घातली.
नेसती काय? दागिना? लाईन थांबा. चला नंबर 2. य य काय घेतलं?
मी सांगू?
आ सांग.
चिवडा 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 चिवडा
काय घेतलं परत सांग.
चिवडा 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 चिवडा.
आता माझा नंबर. मग काय भाडे नाही आणलंय काय?
अगं चिवडा चिवडा.
चिवडा घेतली, नेसती काय?
साधी साडी.
दागिना?
फुल्ली.
काय बोलली? काय काय झाली तयारी?
फुल्ली.
चला या पुढं. य काय घेतलं?
ए सगळ्या पुरीला विचारलं तू घेते काय नेसती काय, तुझं काय सांगते का नाही?
रांजून भरून कडी.
काय येड लागलंय का तुला?
का
अगं या पुरीने एवढे चांगले चांगले माल घेतलेत, त्यांच्या चांगल्या माला सोडून तुझ्या कडीला कोण का गिराईक?
मग? अगं टोपीवाल्यांची उडी.
कस काय ग?
एकदा की कडीचा मला बाजारातून मांडला, आवाज का दिला, घ्या रे कडी.
मांडला, दिला, घ्या रे कडी.
उठलेच गडी कडी खायला.
आ
20 रुपयाला फुरका बिगर दातावाल्याने कवर पण वरपा.
नेसलीस काय?
साधारण साडी, तुमच्यासारखी साडी नसून मला जमणार आहे का?
मग बरोबर आहे तुझं.
फक्त परकर जम्पर घातलाय. मग हो ना ग,
आपल्याला जायचं पाण्यातनं. साडी नेसली माझ्या पाय घसून पडशील, कांबड्यात मोडशील.
मोडून जाईल.
साडी नेसणार नाही, परकर जम्पर घालणार.
नाही नाही, हा काय ग, जरासा परकर वर घ्यायचा, अजून जरासा वर घ्यायचा, अजून जरासा वर घ्यायचा.
पण मावशी घोटे एवढं पाणी लागल्यावर आणि गुडघ्या एवढं लागल्यावर, मांड्या एवढं लागल्यावर, असा किती वेळा वर घेणार?
जोपर्यंत गार लागत नाही मी वर येत नाही.
हेरडे ते पुरी आवाज
पुर्य झाली तयारी, निजा. हा निघा.
निघा. हॅलो. ऐक राधा, वेळ झाली दादा. ऐक राधा, वेळ झाली दादा. मथुरीला गोपी तुम्ही चला चला ग. ऐक राधा, वेळ झाली दादा. मथुरीला गोपी तुम्ही चला चला ग.
ऐक राधा वेळ झाली जादा, मथुरीच्या हाट तुम्ही चला चला ग. ऐक राधा वेळ झाली जादा, मथुरीच्या हाट तुम्ही चला चला ग.
ऐक राधा, वेळ झाली दादा. मथुरीला गोपी तुम्ही चला चला ग. ऐक राधा, वेळ झाली दादा. मथुरीला गोपी तुम्ही चला चला ग.
ऐक राधा वेळ झाली जादा, मथुरीच्या हाट गोपी चला चला ग. ऐक राधा वेळ झाली जादा, मथुरीच्या हाट गोपी चला चला ग.
चंद्रवळीला जाऊन सांगा, सर्व निघाल्या मथुरा बाजारात. चंद्रवळीला जाऊन सांगा, सर्व निघाल्या मथुरा बाजारात. बिकट वाट अवघड घाट, बिकट वाट अवघड घाट, घाई घाईन तुम्ही चला चला ग. बिकट वाट अवघड घाट, घाई घाईन तुम्ही चला चला ग.
ऐक राधा वेळ झाली जादा, मथुरीच्या हाटा गोपी चला चला ग. ऐक राधा वेळ झाली जादा, मथुरीच्या हाटा गोपी चला चला ग.
बिकट वाट अवघड घाट, घाई घाईन तुम्ही चला चला ग. बिकट वाट अवघड घाट, घाई घाईन तुम्ही चला चला ग.
ऐक राधा वेळ झाली जादा, मथुरीच्या हाटी गोपी चला चला ग. ऐक राधा वेळ झाली जादा, मथुरीच्या हाटी गोपी चला चला ग.
भाऊ फक्कड कवी कुंतीचा ठेवा, श्रीकृष्णाचा करीती धावा. भाऊ फक्कड कवी कुंतीचा ठेवा, श्रीकृष्णाचा करीती धावा. अडवा येईल कृष्ण मुरारी, अडवा येईल कृष्ण मुरारी, बिगी बिगीन तुम्ही चला चला ग. अडवा येईल कृष्ण मुरारी, बिगी बिगीन तुम्ही चला चला ग.
ऐक राधा वेळ झाली जादा, मथुरीच्या गोपी तुम्ही चला चला ग. ऐक राधा वेळ झाली जादा, मथुरीच्या गोपी तुम्ही चला चला ग.
अडवा येईल कृष्ण मुरारी, बिगी बिगीन तुम्ही चला चला ग. अडवा येईल कृष्ण मुरारी, बिगी बिगीन तुम्ही चला चला ग. राधा निघाली बाजारीला, दयाचा माटकिरी पाझरीला.
अग हे ये निघाली बाजार लाग हे दाजी जिरजी हे हे दाजी जिरजी जिरजी जिरजी.
बाबा कृष्णाने वाजविला, राधेचा जीव मनीला जीविला.
अग हे ये कृष्णाने वाजवला ग हे दाजी जी र जी हे हे दाजी जी र जी जी र जी जी र जी.
वेण माझ्या मनात रुजला, आशा अंगात मदन शिरीला.
अग हे अगल पदून शिरला ग हे दाजी र जी हे हे दाजी जी र जी जी र जी.
अवतारी हरी पूजिला, बापूराव पठ्ठे कवी सजिला.
अग हे
चला माल पुकारा,
हे दह्यावाली, हे दुधावाली, ही म्हातारी माझा रस्ता चुकून और माघारनी बाजार निघाली, इथं रस्ता थांबवला पाहिजे.
चला चला चला.
ए अगं थांबा, ए अगं थांब ना, लगेच थांब.
आता लगेच उभ्या राहा, उभ्या राहा. ए पुर्यो, ए उभ्या राहा, उभ्या राहा, उभ्या राहा. मला गिऱ्हाईक चिटकलं.
ए
डायरेक्टच
हा मुर्दा आलाय, आंबा मागवतो दे आता.
का रे बाबा? हा पुरी सुरीचा बाजार बघितला ना, या म्हाताऱ्या बाईकडे आंबे मागायला लागलास.
बघ ना, तू चैत्र पौर्णिमा वैशाखात माझ्याकडे यायचं होतं.
तुला जर आंबा खायचाच होता
कशाला ग सांग
तुला आंबे पाहिजे, चौकशी करते. पुर्यो, आंबे आंबे या कोपऱ्यात आहे का? ए तू दे ग.
पुरींकडे नाही म्हणलं, माझ्याकडे कशाला असतील?
हे बघ भाऊ, पोरींकडे चौकशी केली, पोरींकडे काय आंबे नाहीत.
काय ग? बर. मग?
माझ्याकडे दोन आंबे होते, तुला दिला असता पण घोटाळा झालाय.
बर. काय झालं ग?
दाबून दाबून कोया गेल्या सटकून, आणि त्याचे सालपटे पण काही कामाचे राहिले नाही.
आता ग? मग काय करते?
तू एक काम करतो का, माझी पपई खातो का?
काय करू? म्हणजे पपई खायला इथं आलोय का?
मग कशाला आंबा मागतोय?
का रे त्या म्हातारीला मारतो, आम्हाला थांबा म्हणतो. तू कुणाचा या रस्त्यात?
कोण का आला?
तुला आगा आयो, तुला आमची काय ग?
कोणी काढला रे? नाही इकडे कोणी धाडला रे? दाखवली कोणी? येण्या जाण्याची पाऊल वाट.
अजिबात तोंडात शब्द काढायचा नाही बरं का. गप मला गपच बसायचं, माझ्या नादी लागायचं नाही. मेल्या बेकार बाई, ऐकायला येतं का तुला?
ए, पुरे.
काय समजतं? ए मुस्काड तोंड्या, जास्त आवाज करू नको.
गप आहे, गप ना.
शहाणपणा करशील तर मुस्काडी बस, अजिबात बोलू नको.
तिकडं कोणत्या गिरणीचं पीठ खाती?
काय झालं ग?
जागची हालती तरी का?
मला लय रागाची चिळकांडी आली ग.
तिच्या नादी लागू नको, ती रोगिष्ट आहे.
का ग?
रागिष्ट
हा रागिष्ट आहे. एक तर तिला राग येत नाही,
आणि आला तर
येत नाही.
कुत्र्याला गु खाऊन देत नाही.
बाबू
कुत्र तरी तुझं बरं.
लय बेकार राग आहे माझा. कोण आहे सांग लवकर.
का ग म्हातारे, थाटमाट करून नट्टापट्टा करून डोक्यावरती दह्या दुधाचे माठ आहे. मग मला एक सांग, तुम्ही आलात कुठून, निघालात कुठं?
मागच्या गावून पुढच्या गावाला.
अगं त्या गावाचं नाव
गाव मला माहिती आहे.
मी काय बोलतोय कळते का तुला?
काय
अगं मी तुला असं विचारतो, तुम्ही आलात कुठून, निघालात कुठं?
मागच्या गावून पुढच्या गावाला.
अगं त्या गावाचं नाव तुला माहित नाही, तिला विचार.
गाव कुठून आलो का?
अगं आलो गोकुळून, चाललो मथुरीच्या बाजारला.
आलोय गोखाडीतून चाललोय मुतायला.
ए मथुरीच्या बाजारला.
हा मथुरीच्या बाजारला.
म्हणजे मथुरीच्या बाजारला कोणाच्या हुकमानं?
हा. नवऱ्याच्या.
काय सांगतीस?
काय ऐकतोस तू मग?
म्हणजे प्रथम नवऱ्याचा हुकूम घेतला आणि तुम्ही बाजारात निघाला.
मग काय?
तुम्हाला माहित नाही तुमच्या नवऱ्याचाही नवरा मी या ठिकाणी उभा आहे ग.
शाबास.
मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणजे आपला नात्याने कोण ग?
हा? बघ आता आपल्या सख्या सासूचं सावत्र साडूचं थोरलं पोरग.
तो नाही, डबल नवरा.
काय?
डबल नवरा.
बाई मी तरी विचार केला, म्हणलं पाठ पाठ मला डबल बोचा कसं काय लागला?
काय ग? अगं थेरडे आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवणारा म्हणतोय तो.
ए कोण रे तू असा?
अगं तो नाही, ज्यांनी तुम्हा सर्वांना केलं तसा तो मी.
अरे बापरे, मला नाही.
अयो, काय म्हणला भाऊ?
तुम्हा सर्वांना केलं तसा तो मी.
आम्हाला केलं म्हणूनच एवढा वाळलाय काय तर मला केलं का?
केलं ना ग. कशाला ग? म्हातारे, सगळ्याच्या अगोदर पहिल्यांदा मी तुला केलं.
हा केला असन बर का, पण त्या टायमिंगला मी झोपीत असल.
मग
काय केलं?
काय केलं म्हणतोय मग?
अगं मी काय केलं?
काय
निर्माण केलं. निर्माण करता करविता ह्या जगाचा जगनायक.
निर्माण करणारा तो बी नाही, जगाचा जगनायक तो बी नाही.
वॉशिंग पावडर निर्म्यावाला. मग हा उमाजी नायकाचा पुतण्या. ए कोण रे तू माझा आहे?
अगं ते कोण होते?
तू कोण आहे माझा?
त्यांनी क्रांती लढवली.
अरे मग तू काय केला असा उद्योग?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही.
नाही.
तुला ओळखायला काय 5-6 महिने मी तुला ठेवला होता
कशाला?
कशाला?
गावगाव हिंडायला ग.
का रे बाबा, तुला वळखायला तू कोण सक्का सोयरा का हिचा नवरा?
हा माझा नवरा, मला त्या नवरा करून तुम्ही राहत तशाच.
मग काय तर? का आम्हाला नवरे नाहीत का?
ओय ओयो
प्रत्येकीला नवरा आहे, पण सासूबाई नवऱ्याचं तोंड बघायला मिळत नाही.
जाऊ दे जाऊ दे, नको रडू, मी त्याला सांगते. अरे भाऊ थांब ना, मी सांगते ना. अरे भाऊ अयो रडते का माझं तोंड होती? मी सांगते थांब. प्रत्येक पुरील नवरा आहे, 6-6 महिने नवऱ्याचं तोंड पाहत नाहीत, वरच्यावर भागत आहे ना.
बर, त्याचं कारण?
का म्हणून बदनामी करायला आलीस आमची?
ए
ए बाई, ए बाबा, आमचं गाव लय चांगलंय आणि गावातली सगळीच माणसं लय चांगली.
अगं आपलं गाव चांगले चांगली धावून येत.
वेळे काळेला प्रसंगाला कुणी बी धावून येतं, पण एवढ्या खोलात जाऊन चौकशा करणारा कोण रे तू?
रे
म्हातारे, तुला मारून मारून यांना बहिर करून टाकीन.
तुला याच्यातच घाली
कशात?
कशात?
लुगड्यात.
लुगड्याचं नाव घे मग.
मग सारखाच मारायला लागला त्याला सांग बरं तू.
तसं नाही
मग
हा
म्हातारे, मला एक सांग, हे तोंड कशाला दिले?
मटण खायला सुकाट बोंबील,
हा,
चांगलं बोलायला.
चांगलं बोलायला,
आणि डोळे कशाला दिलेत ग?
बीपी बघायला.
बाबू,
अगं आंधळे, हे माणसं ओळखायला
अरे ही माणसं ओळखायला
म्हणजे एकंदरीत तुम्ही मला ओळखलं नाही,
नाही.
नाही.
आहे का नाही?
हा
मग मला एक सांग, गोकुळामध्ये राज्य कोण करतं ग?
देशी दारूवाला
तो कशाला ग?
प्याच बोंबालीस.
टँगो हातभट्टी बॉबी
जिरली नाही का तुझी अजून? अगं गोकुळचा राजा नंद.
राजानंद
नंदाला मुलं किती ग?
दोन.
त्यांची नावे?
अरे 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 अरे, कुणाला काय विचारावं हे तरी कळतंय का तुला?
आता आता अरे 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 अरे
हा, तिने लहानचं मोठं केलंय, रात्रंदिवस त्यांना
सांग त्याला. मोठे केलेत, बोकांडे घेतलेत,
बाबू
कडे खांद्यावर इकडं.
हा कडे खांद्यावर घेतलेत.
सांग त्यांची नाव.
गोकुळचा राजानंद, नंदाला मुलं दोन, थोरला बलरामन, धाकटा तो श्रीकृष्ण.
आहे का नाही?
मग
मग ज्याला श्रीकृष्ण परमात्मा असं म्हणता, अगं मी तुमच्या सामने उभा आहे, माझं दर्शन घ्या.
बाई तू कृष्ण आहे काय?
आहे ना ग?
मला पदर घेऊ दे ना दादा. मग तू कृष्ण आहे कन्हैया, नंदाचा काना.
का ग? आहे ना कन्हैया. काना.
बाळा तू मला नाही ओळखलंस?
काय ग? तू का कोण?
अरे मी तुझी मम्मी देव की.
काय सांगते?
या दोन घोटपे आयो सोडे मूर्त्या.
काय करत होतीस?
मेला मूर्त कृष्ण म्हणला म्हणून बाई पाचायला गेले.
दूध आहे तुला?
कचा कचा वडायला लागलाय.
गप्प आहे. हे बाबा, आम्ही काय कृष्ण पाहिला नाही.
सांग त्याला.
मी काल कुंजाला कृष्ण पाहिलाय.
कसा होता?
काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, त्याच्या पायी पद्म.
रंगाचा, डोळ्याचा, याच्या पार कुत्रे मुतले.
ए अगं भक्तांनी नारळ फोडून शिंतुडे उडालेत.
मग खाली बसून मुता जाय ना.
ते बाकीचं जाऊ दे ना, पण काय त्याची ती सप्तसुराची बासरी, सप्तसुराची वाजवायचं
मग बासरी एका बोकाची कशाला बासरीची आडवून काढून दिली?
का ग?
पुर्या! तुम्ही याची बासरी पाहिली?
नाही.
तुमच्या नशिबात नाही.
का ग तू पाहिली?
मी पाहिली बाई.
कधी?
मी काली म्हणून डोरा पाण्याला चालले होते.
हा
हा वर कळमाच्या झाडावर बसला होता.
बर,
मी खालना याची बासरी पाहिली.
केवढी होती ग
एवढी एवढी
बासरी? एवढी एवढी असती, आउट हाताची असती.
आऊट हाताची असते पण उंचावर बसल्यामुळं छोटी दिसत होती. काय बाय बासरीला सजवली होती.
कस ग?
साईडला दोन गोंडे
कशाची असती?
रेशमाचे, साईडला सगळ्या चुरमुळ्या रेशमाच्या.
कशाच्या? बर,
आणि एकदा खा भाऊ बासरी वाजायला लागला, ते दोन गोंडे लुटू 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 हालायचे.
लागला. ए बाबा, अशा रूपाचा गुणाचा आम्ही कृष्ण पाहिलाय. त्या कृष्णात आणि तुझ्या जमीन आसमानचा फरक आहे बाबा.
बघ ना,
तो कृष्ण काहीतरी वेगळा होता आणि तू काहीतरीच वेगळा. तू कृष्ण आहे ना, आम्हाला थोडक्यात पटलाची थोडीशी माहिती सांग.
वेगळंच आहे. माहिती सांग.
बस एवढंच ना. मी माझी माहिती सांगतो. प्रथम हात जोडाय सांग.
काय ग?
हात जोडा.
जोडले,
हात जोडले, दोन्ही डोळे घट्ट झाकायला सांग.
दोन्ही डोळे पण झाका.
झाकले.
झाकले. काय ग? हो बघ ना.
मावशी यांनी हात जोडायला लावले, डोळे पण झाकायला लावले.
हा ना, आपल्याला चोखोबार देणार रे ग.
डोळे झाकायला लावून काय करणार आहे ग?
अगं त्याने आपलं वावर नांगरलं तर नांगरून घ्या.
थंडी गारठ्याचा तुझा नांगरून घे ना.
माझं पडीक ठेवायचंय.
ठेव मग.
मग तू हात जोड नाव धसा.
हात जोडले, डोळे झाकले, पुढचं काही दिसतंय का?
जोडले, झाकले. नाही भाऊ, त्या कोपऱ्यापासून कर म्हणजे माझ्या परिणत चांगला ढिला पडशील.
करू का सुरुवात? कशाला ग?
आम्हाला हात जोडायला लाव, डोळे झाकायला लाव, कर आमच्या दुकानाचं शटर वर घाल बरणी थातन, कर सगळ्या चिवड्याचा सत्यानाश.
तसं नाही ग, मी माझी माहिती सांगायला सुरुवात करू का असं म्हणत होतो.
सांग
ऐक. नंदा घरचा मुरारी जन्मला वसुदेव देवकी चौधरी, रैवास माझा वैकुंठपुरी, सारथी अर्जुनाचा झालो मी गवळणी, कुंजवनी हरी तारिता धेनू. धेनू म्हणजे काय ग?
काय म्हणला?
धेनू
दूध देणारी बाई.
अगं अगं अगं.
काय म्हणला?
नाही, दूध देणारी काय? गाई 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 गाई.
कुंजवनी हरी तारितो धेनू, नाचती गोपाल हरी वाजवी वेणू गवळणी.
हरी बोला पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम जय.
पंढरीनाथ महाराज की माऊली ज्ञानेश्वर महाराज की साईनाथ बाबा की श्री स्वामी समर्थ महाराज की कैलासवासी तुकाराम खेडकर की कैलासवासी कांताबाई सातारकर की.
जय. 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 जय.
मला ग बाई जाग आली,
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 कोंबड्यांना बागा दिली,
कोंबड्यानं बाग दिली,
कोंबड्यांना बागा दिली.
कोंबड्यानं बाग दिली.
बाई उसात बोंगाळी झोपते, बाई उसात. चला सगळ्याजणी
काय कर चुप.
उसात.
तसं आहे का ते?
मग
सुपात जोंधळ गोळी ते, सुपात जोंधळ गोळी ते,
काय म्हणली? आणि बाई मी खुशाल म्हणते उसात बोंगळी झोपते. लय पाचरट कापला असतो नाही का? सुपात
जोंधळ घोळी ती बाई सुपात जोंधळ घोळी ती, बाई सुपात जोंधळ घोळी ती, बाई सुपात जोंधळ घोळी ती.
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
बाई गाईची दार मी काढीते,
बाई गाईची धार मी काढीती, बाई गाईची धार मी काढीती, बाई गाईची धार. काय करत होतीस?
गाईची धार काढीत होते.
अग गाईला चार सडा असत्या, चार चार.
किती बाई मग तर मी विचार करते हा मला एकच का लागतोय?
काय ग? ए बाबा सांग तुझी माहिती.